रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मनोज पाटीलनी जो गॅजेट आहे तो, तो लागू करण्याचे अल्टिमेटम सतरा तारीख दिलेले आहे काय सरकार सरकारकडं हे आव्हान असणार आहे सरकारने त्या दिवशी जे सांगितलं ते सांगितलं आता हैदराबाद गॅजेट ह्याची चौकशी चालू आहे त्यामध्ये ज्यांचे ज्यांची नावं असतील त्या त्या लोकांना ते देण्यात येणार आहे ह्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आम्ही सगळेच मंत्रिमंडळ आम्ही ह्या मताशी समत आहोत की मराठ्यांचं जे मुख्यमंत्री त्या दिवशी घोषणा केलेली आहे ते ठाम केलेली आहे त्याबद्दल काही दुमत नाही आहे दुसरा मुद्दा आहे ओबीसीला कुठेही टच न करता करायचं आहे ह्या मताशी पण ते ठाम आहेत त्याच्यामुळे दोन्ही समाजाला बॅलन्सिंग ठेवून हे करणार आहेत त्यामुळे कोणी त्याची काळजी करायची नाही असं आम्हाला वाटतंय सर महाराष्ट्र हा संघर्ष थांबला पाहिजे यासाठी सरकारची सकारात्मक भूमिका काय असते प्रश्न असा आहे ओबीसीच्या नेते मंडळींना किंवा इतर मान्यवरांना असं वाटतंय की आमच्यातलं आरक्षण मराठ्यांना देऊन आमच्यावर अन्याय होतोय आणि मराठ्यांना असं वाटतंय की आम्हाला डावळलं आहे त्यामुळे बॅलेन्सिंग ठेवून हे सगळं केलं जाणार आहे दोन्ही समाजाला न दुखावता हे समाधान होणार आहे त्यामुळे माझी विनंती आहे दोन्ही समाजाच्या नेते मंडळींना लोकांना कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना की जे होणार आहे ते चांगलं होणार आहे आणि कोणावरती अन्याय पण होणार नाही याची पण दक्षता आम्ही घेऊ असेल किंवा शिंदे शिवसेना असेल आपण मंत्री देखील झालेला आहात त्यामुळं सर्वांच्या आशा पल्लवीत झालेल्या आहेत आज आपण एका मंचावर देखील अलिबागला शासकीय कार्यक्रमाच्या निमित्तानं होतात काय सांगाल कधी क कधीपर्यंत पालकमंत्री पदाचा तिढा कधीपर्यंत लागल हा तुम्ही मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना विचारलं तर फार बरं होईल कारण त्यांचा आदेश येईल तसं होईल आणि त्याचं आम्ही पालन करू परंतु आज आम्ही जे काय एका मंचावर होतो तो, तो रायगड जिल्ह्यातील पंधरा तालुक्यांच्या जे सरपंच आणि ग्रामसेवक यांचा जो काय मुख्यमंत्री समृद्धी ग्राम योजनेचा जे कार्यक्रम होता त्याच्यासाठी हा कार्यक्रमाला गेल हो आम्ही गेलो होतो मलाही निमंत्रण होतं त्यांनाही होतं हो त्याच्यामुळे आम्ही गेलो होतो बाकी काय नाही रायगड जिल्ह्यात होत आहेत आमदार महेंद्र दळवी असतील किंवा महेंद्र थुर्वे असतील आणि तुम्ही स्वतः पायाला भिंगरी लावून या ठिकाणी रायगड जिल्ह्यात भरभक्कम संघटन करताय आज देखील रोह्यामध्ये पक्षप्रवेश आहेत कसं बघता या पक्षप्रवेशांकडे जे आम्ही काम करतोय त्याचा मोबदला मागतोय जो काम करल तो पुढे जाईल आणि त्या उक्तीप्रमाणे आमचे तालुका प्रमुख असतील इतर पदाधिकारी असतील आमचे आमदार आम्ही स्वतः हे आम्ही काम करतोय आणि कार्यकर्त्याला ताकद देणं हे आमचं कर्तव्य आहे ते आमचे अलेबागचे आमदार तिकडं कर्जतचे आणि आम्ही आम्ही देतोय आणि त्याच्यामुळे त्याला आकर्षित होऊन हे कार्यकर्ते पक्षप्रवेश करतात